अस्सलाम वालेकुम, जय भीम, राम राम सर्वांना. दोन दिवसापासून माझी जरा तब्येत वाईट असल्यामुळे मी जरा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे, I V चढवायला लागलेलो. पण सर्व कार्यकर्त्यांना मी एक गोष्ट सांगतो की काळजी करायची काही गरज नाही. मी ठीक आहे. डॉक्टरांनी दोन दिवस फक्त विश्रांती आणि रेस्ट घ्यायला सांगितली होती. पण आपण सर्वांनी काम थांबवू नका. आपण सर्वांनी जिद्दीने ज्या पद्धतीने काम चालू आहे त्या पद्धतीने काम करायला लागा. मला जरी एक तीन चार दिवसाची रेस्ट सांगितली असेल तरी मी चौदा तारखेपासून, जयंतीच्या दिवसापासून जोरदार कामाला लागेन आणि I will be back in action. आणि आपण सर्वांनी काहीही काळजी करण्याची गरज नाहीये, प्रचारामध्ये मागे हटण्याची गरज नाही आणि आपण ही जिंकत आलेली इलेक्शन आता हरायची नाही, म्हणून सर्वांना जिद्दीने कामाला लागायचं आहे. मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
अरे कोण आहे मी वंचित वाला, सांगा कोण आहे मी बाळासाहेब वाला? अरे नो नोवी नाही मी सोन्या नाण्याचा, अरे कट्टर शिपाई मीर दादा आंबेडकर घराण्याचा, कट्टर शिपाई मीर दादा आंबेडकर घराण्याचा. कामाचा सरकार जाऊ द्या, आता वंचित बहुजन येऊ द्या. बिनकामाचा सरकार जाऊ द्या, आता वंचित बहुजन येऊ द्या. बिनकामाचा सरकार जाऊ द्या, आता वंचित बहुजन येऊ द्या.